बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि खाताना एक भाकरी नक्की जास्त खाल असं चमचमीत आणि झणझणीत चिकन मसाला किंवा चिकन ग्रेव्ही बनवत आहोत. त्यासाठी 0.75 किलो इतकं चिकन घेतलेलं आहे पीसेसमध्ये कट करून. सर्वात आधी हे चिकन आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर चिकनवरती 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालत आहे, 1 चमचा चवीनुसार मीठ घालते, पाव चमचा हळद पावडर आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस यामध्ये आपल्याला घालायचा आहे. आता हे चिकन व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे चिकन साधारणपणे 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी मी दह्याचा वापर केलेला नाही. हवं असल्यास तुम्ही पाव वाटी ते अर्धा वाटी दह्याचा वापर करू शकता. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करूयात. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत. पॅनमध्ये अगोदरच मी थोडंसं तेल घातलेलं होतं. तेलामध्ये आपल्याला हा कांदा अगदी छान असा डार्क रंगावरती भाजून घ्यायचा आहे. कांदा तांबूस रंगावरती परतत आला की यामध्ये काही लसूण आणि आल्याचे तुकडे घालूयात. हे देखील व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. कांदा, आलं आणि लसूण व्यवस्थित असं परतत आलं की यामध्ये अर्धा वाटी इतकं किसून घेतलेलं सुकं खोबरं घालूयात. आता हे खोबरं देखील व्यवस्थित असं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा चिकन ग्रेव्ही किंवा चिकन मसाला बनवताना खोबऱ्याचा वापर केला जात नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने एकदा खोबऱ्याचा वापर करून हे चिकन ग्रेव्ही किंवा चिकन मसाला एकदा नक्की ट्राय करा. चवीला खूप छान लागतो. त्याचबरोबर खोबऱ्यामुळे आपल्या भाजीला रंग पण छान येतो. खोबरं भाजत आलं की यामध्ये 2 मीडियम आकाराचे लाल रंगाचे टोमॅटो मी चिरून घेतलेले होते ते घातलेले आहेत. आता हा टोमॅटो आपल्याला यामध्ये मऊसर होईपर्यंत हे सर्व मसाले आहेत ते परतून घ्यायचे आहेत. इथं टोमॅटो आणि सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड करून घेते आणि त्यानंतर एका मिक्सर जारमध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि हे वाटण आपल्याला मिक्सरला अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. हे वाटत असताना तुम्हाला पाण्याचा वापर करावा लागत असेल तर करू शकता, पण हे वाटताना मला अजिबात पाण्याचा वापर करावा लागलेला नाही आणि अशा पद्धतीने अगदी बारीकसर अशी याची मी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे. ही ग्रेव्ही मी कुकरमध्ये बनवणार आहे. हवं असल्यास तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये देखील बनवू शकता. 3 पळ्या इतकं तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक तमालपत्र आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. त्यानंतर बनवून घेतलेलं संपूर्ण वाटण आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे आणि हे वाटण अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तसं पाहायला गेलं तर चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण ही चिकन ग्रेव्ही किंवा चिकन मसाला आहे तो मी शक्यतो कुकरमध्येच बनवते. पटकन बनवून तयार होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. वाटण बनवताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नव्हता, तरी देखील या वाटणामध्ये टोमॅटोमुळे थोडासा ओलसरपणा आहे, तो पूर्णपणे आठेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर काही सुके मसाले घालूयात. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा बॅडगी मिर्च पावडर घातली. थोडीशी तिखट पण असते आणि रंग पण छान येतो. अर्धा ते 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला, 1 चमचा चिकन मसाला आणि अगदी थोडीशी हळद पावडर घातली. कांदा लसूण मसालाऐवजी तुम्ही ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट वापरलं तरी देखील चालू शकतं. हळदीचा वापर थोडासा कमीच करायचा आहे, कारण आपण चिकन मॅरिनेट करताना देखील हळदीचा वापर केलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे मसाले व्यवस्थित असे एकदा मिक्स करायचे आहेत. मसाले परतताना आपल्याला अजिबात घाई करायची नाही. अगदी तेल सुटेपर्यंतच मसाले आपल्याला परतून घ्यायचे. त्याचा एक छान असा गोळा तयार होतो. त्यानंतरच आपल्याला यामध्ये चिकन घालायचं. मसाले आपण जेवढे व्यवस्थित परतून घेऊ तेवढे आपल्या ग्रेव्हीला रंग छान येतो आणि चव पण छान येते. सर्व मॅरिनेट करून घेतलेलं चिकन यामध्ये घातलेलं आहे. हे एकदा व्यवस्थित मिक्स करूयात. मॅरिनेट करून घेतलेलं संपूर्ण चिकन या ग्रेव्हीमध्ये आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे चिकनला हा मसाला व्यवस्थित असा कोट झाला पाहिजे. त्यानंतर मला यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करते. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवलेला आहे. सिम्पली कुकरचं झाकण याच्यावरती ठेवते आणि या चिकनला एक वाफ काढून घेते. अगदी लो गॅसवरती 4 ते 5 मिनिटांसाठी या चिकनला एक वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये बघू शकता तुम्ही मिठामुळे अगदी छान असं पाणी सुटलेलं आहे. एकदा हे चिकन हलवून घेऊयात. पाणी घालण्या अगोदर हे मसाले झाकून ठेवून वाफवून घेतले तर मसाल्यांना रंग छान येतो आणि मसाले व्यवस्थित शिजले जातात. हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरचं भांडं विसून साधारणपणे अर्धा ते पाऊण वाटी इतकंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. ही ग्रेव्ही बनवताना मी जास्त पाण्याचा वापर करणार नाही. कुकरमध्ये बनवत आहोत त्यामुळे कमी पाण्यामध्ये हे चिकन पटकन शिजलं जातं. कुकरचं झाकण लावून सुरुवातीला हाय गॅसवरती 2 शिट्ट्या काढते आणि नंतर लो गॅसवर 1 शिट्टी काढून घेते. यामध्ये चिकन अगदी व्यवस्थित असं शिजलं जातं. चिकन शिजत आहे तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती ज्वारीच्या भाकरी बनवण्यासाठी घेतलेल्या आहेत. हा चिकन मसाला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकता. तर आजचा हा चिकन मसाला आम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व करणार आहोत, त्यामुळे मी ज्वारीची भाकरी देखील बनवून घेत आहे. हा बनवलेला चिकन मसाला आपण कुकरमध्ये बनवलेला आहे, त्यामुळे तो अगदी कमी पाण्यामध्ये शिजला जातो. जर का तुम्ही चिकन मसाला कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये बनवत असाल तर तुम्हाला पाणी थोडंसं जास्त वापरावं लागेल. बऱ्याच वेळा चिकन ग्रेव्ही किंवा चिकन मसाला हा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि खाल्ला जातो, पण या पद्धतीने बनवलेला चिकन मसाला तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. कारण हा चिकन मसाला एवढा टेस्टी बनवून तयार होतो ना. तर या ठिकाणी ही ज्वारीची भाकरी आहे ती मी दोन्ही बाजूने तव्यामध्येच भाजलेली आहे. बरेच जण ही भाकरी गॅसवरती देखील भाजतात, पण मी असं न करता ही भाकरी मी तव्यामध्येच नेहमी भाजत असते.
आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे. अगदी दोन्ही बाजूने अलटून पलटून छान अशी ही भाकरी मी भाजून घेत आहे. तर अशाच पद्धतीने मी उरलेल्या सर्व भाकरी आहेत त्या बनवून घेते. तोपर्यंत चिकन शिजत आहे. भाकरी बघा किती टम्म फुगलेली आहे आणि भाकरी छान भाजलेली आहे. तव्यामधून बाजूला काढते. तोपर्यंत कुकर पण झालेला आहे, पूर्णपणे यामधली एअर गेलेली आहे. याचं झाकण काढते तर बघू शकता तुम्ही या ग्रेव्हीला तरी काय सुंदर आलेली आहे, रंग पण छान आलेला आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा चमचमीत आणि झणझणीत चिकन मसाला किंवा चिकन ग्रेव्ही आपली बनवून तयार झालेली आहे. एकदा याला व्यवस्थित हलवून घेते. ग्रेव्हीला बघू शकता तुम्ही रंग काय सुंदर आलेला आहे, कन्सिस्टन्सी पण अगदी परफेक्ट आलेली आहे. आणि या चिकन मसाल्याचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारचं टेस्टी चिकन आपल्या इथं बनवून तयार झालेलं आहे. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. या चिकन ग्रेव्ही सोबत खाण्यासाठी मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. आवडत असल्यास तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकता, चवीला खूप छान लागतं. या पद्धतीने बनवलेलं हे चिकन तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.